नमस्कार प्रेक्षकांनो, पुन्हा एकदा तुमचं स्वागत आहे आपल्या चॅनलमध्ये. तर आपण मागच्या व्हिडिओमध्येच पाहिलं की कलाने वेगवेगळ्या प्रकारच्या व्हॉइस नोट्स पाठवून अद्वैतला भेटण्यासाठी बोलवण्याचं प्लॅनिंग केलेलं असतं. मग त्या अद्वैतला वाटतं की खरेंच्या फॅमिली खरंच अडचणीत नाही आहे ना, त्यांना कोणतीही इमर्जन्सी तर नाही आहे ना, असं म्हणून त्यांचा विचार करून तो धावत पळत घार घाईघाईमध्ये खरेंच्या घरी येतो. मग तो घरी आल्यानंतर म्हणतो की मिसेस खरे, काय झालं, सर्व काही ठीक आहे ना? पुढे संगीता म्हणते हो सगळं ठीक आहे. मग अद्वैत म्हणतो लाईट्स तर गेले नाही आहेत ना? संगीता म्हणते लाईट, हो लाईट तर आहेत. मग तिचे बाबा देखील तिथे येतात आणि ते म्हणतात की काय झालं जावई बापू, तुम्ही एवढ्या गडबडीत का आलात इथं? मग इतक्यात कला देखील मागून मोठमोठ्याने हसत असते. मग कला हसत हसत म्हणते की चांदेकर अरे केवढा घाबरलास तू. पुढे ती म्हणते की गुंड्या चल पाणी दे तुझ्या दाजींना. सगळे एकमेकांकडे पाहतात की नक्की काय झाले कोणाला समजत नसतं. मग पुढे कला म्हणते की चांदेकर अरे काय इतरांना घाबरवायची सवय ना तुम्हाला, आता स्वतःच काय एवढा घाबरलायस, असं म्हणून ती पुन्हा मोठ्या मोठ्याने हसते. मग अद्वैतला समजतं की तिने मस्करी केली आहे. मग अद्वैत म्हणतो हे सगळं नाटक होतं? कला म्हणते हो. मग कला म्हणते हो हो हे सगळं नाटकच होतं. मग अद्वैत चिडलेला असतो. अद्वैत म्हणतो मिसेस खरे प्लीज तुम्ही बसा, मिस्टर खरे या इकडे तुम्ही पण बसा, मी सांगतो ॲक्च्युली काय झालं तुम्हाला ते. मग तो सांगू लागतो की मिसेस मिस्टर खरे हिला जराही कल्पना नाही, तुम्हाला जराही कल्पना नाही की हिने कशा पद्धतीने मला व्हॉइस नोट्स पाठवल्यात हिने. मग तिची आई म्हणते काय काय पाठवलं, काय पाठवलं गं? अहो मिस्टर खरे, ती म्हणाले की घरातले सगळे लाईट गेलेत, मला वाचव, घरात कोणीच नाही आहे, मग घरात कोणीतरी शिरलं आहे, असं ती वेड्यासारखं मला व्हॉइस नोट्स पाठवत होती, जसं काय की खूप मोठी इमर्जन्सी आहे. पुढे कला म्हणते की चांदेकर the perfectionist आहे ना तू? मग तिचे बाबा म्हणतात हे कले काय वागायलीस तू, तू काय डोसक्यावर पडलीस की काय? तिची आई पण म्हणते अगं लाज पण वाटत नाही का गं तुला, परत जर या देव माणसाला त्रास दिलास ना तर थोबाड फोडीन तुझं. मग असं तिची आई म्हणते. मग पुढे अद्वैत म्हणतो की मिसेस खरे मला वाटलं तुम्हा सगळ्यांचा जीव धोक्यात आहे आणि कोणती तरी इमर्जन्सी आहे म्हणून मी धावत पळत इथे आलो, फास्ट ड्रायव्हिंग करत आलो मी माझ्या जीवाची पर्वा न करता. पुढे तिचे बाबा म्हणतात की अशा वागण्याची अपेक्षा नव्हती मला तुझ्याकडून कले. मग अद्वैत तिथून उठून जात असतो तुला आणि म्हणतो की तुला जरा तरी अक्कल आहे का, अजिबात काही बोलायचं नाही आहे. कला तरी हसत असते. अद्वैत म्हणतो हसू नकोस, मी हातातली सगळी कामं बाजूला ठेवून फास्ट ड्रायव्हिंग करत इथे आलो आहे, असं म्हणून तो रागारागाने तिथून निघून निघून जातो. मग कला मात्र त्याच्या मागे मागे जाते. थांब ना चांदेकर, थांब ना, माझं ऐक ना प्लीज, एकदा ऐकून घे ना, असं करत त्याच्या मागे मागे येत असते. तू माझे दिवसभरात एकदाही कॉल रिसीव्ह केले नाहीत ना, म्हणून मी हे सगळं केलं, असं ती अद्वैतला म्हणतो. अद्वैत म्हणतो काय हे लहान मुलांसारखं.
तुझा नाही, तो तुझ्या मेंदूचा दोष आहे, कारण ॲक्च्युली तुझा मेंदूच प्रोडक्टिव्ह विचार करत नाही आहे, त्यामुळे दोष तुझ्या मेंदूचा आहे. मग कला बोट उंच करून म्हणते, उगीच वाटेल ते बोलू नकोस. मग पुढे अद्वैत म्हणतो की तू सॉरी म्हणायला आली आहेस ना, तुझा टोन बघ पहिला. मग कला म्हणते, हो रे, मी तेच म्हणायला आले, I am sorry sorry असं ती म्हणते. मग कला म्हणते की विसर ना आता, म्हण ना माफ केलं प्लीज. मग ती म्हणते, तू सांग मी काय करू, उठाबशा काढू का? मग इतक्यात त्याला सरोजचे फोन येत असतात आणि नकळतपणे सरोजचा फोन रिसीव्ह होतो, परंतु तो अद्वैतला समजत नाही, तो फोन तसाच हातामध्ये असतो. मग अद्वैत म्हणतो, तुला उठाबशा काढायच्यात ना, तुझी इच्छा, ॲज you wish. मग कला उठाबशा काढते आणि मग कला पाच सहा उठाबशा काढते, परंतु अद्वैत लक्षात देत नाही आहे. तरी देखील कला उठाबशा काढत असते, पण अद्वैत म्हणत नाही आहे ठीक आहे बाद झाला आता. पण कला म्हणते, अरे बघ ना माझ्याकडे, तुझ्यासाठी मी काही करेन असं म्हणत ती एकूण वीस उठाबशा काढते व चक्क गडबडून पडणार इतक्यात अद्वैत तिला सावरतो. असं हे सुंदर क्षण आपण पाहत आहोत. मग अद्वैत कलाला खूप जवळ घेतो आणि त्याची आई मात्र फोनवरून हे ओरडत असते आणि हे सर्व ऐकत असते. इतक्यात त्याचा फोन खाली पडतो आणि पुढे कला म्हणते की चांदेकर वीस उठाबशा झालेत आता, चल ना आत, सोड ना राग, प्लीज I am sorry असं म्हणून ती अद्वैतला कन्व्हिन्स करण्याचा प्रयत्न करते आणि अद्वैतच्या हाताला धरून ती पुढे घरामध्ये घेऊन जाते.